श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण स्वामी समर्थांबद्दलच व्हिडिओ आपण पोस्ट करत असतो. माझ्या या मुलाला पण स्वामी समर्थांबद्दल खूप आवड आहे. पिल्लू, बोल बरं, स्वामी समर्थ बोल, बोल तू.
नाही.
आपण असं कसं बोलतो आपण रोज? सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. तर आपण जेव्हा आपल्या घरामध्ये स्वामी समर्थांची भक्ती करत असतो आणि आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर लहान मुलांना पण स्वामी समर्थांची आवड लागते. लहानांपासून थोरापर्यंत सगळ्यांना स्वामी समर्थांचं वेड लागलेलंच असतं. पण आपण एकदा घरामध्ये एकदा सेवा चालू केली की ती सगळ्यांना वेड लागल्याशिवाय राहत नाही.
मम्मी.
तर एकदा तुम्ही स्वामी समर्थांची भक्ती करून बघा. स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांना स्वतः निवडत असतात आणि स्वामी समर्थ जेव्हा भक्तांना निवडतात तेव्हा कधीही कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वामी समर्थ आपल्या भक्तांना एकटं पाडत नाही. आणि त्यातूनच स्वामी समर्थ आपल्या परीक्षा पण बघत असतात. आपल्या जेव्हा आपण भक्तीला सुरुवात करतो तेव्हा आपले स्वामी समर्थ
मम्मी, माझ्या खाली पाड का?
हां, आपली परीक्षा पण घेत असतात. आपण जेव्हा त्या परीक्षेतून पास होतो किंवा आपण त्या परीक्षेतून पूर्णपणे आपण उत्तीर्ण होतो तेव्हा सगळं काही आपल्या आयुष्यामध्ये चांगलं सुरुवात होते. तर स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात करा. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अशक्य गोष्ट शक्य व्हायला सुरुवात होते. श्री स्वामी समर्थ म्हण.
मला नाही.
श्री स्वामी समर्थ. येतं ना पिल्लूला, येतं ना माझ्या बाई, म्हण.
सी साबी सी साबी समर्थ असं येतो मला असं.
हां, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हण बरं.
नाही येते.
लाईक करा व्हिडिओला.
नाही.
व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही.